मोडनिंब येथे फेस्टिवलचं आयोजन. मोडनिंब, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मौजे मोडनिंब येथे सलग दुसऱ्या वर्षीही बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने मोडनिंब फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सलग पाच दिवस हे फेस्टिवल सुरू राहणार असून मोडनिंब व परिसरात सध्या हे फेस्टिवल आकर्षण बनलं आहे. या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारची मनोरंजनाची साधने, giant wheel, cross wheel, Columbus, Pannalal, break dance, सॅलॅम्बो, rainbow, octopus, mini train, Tora Tora, dragon, bouncy यासह विविध प्रकारची मनोरंजनाची साधने पाहण्याचा योग प्रेक्षकांना आला. या मोडनिंब फेस्टिवलचे उद्घाटन प्रसिद्ध सिने अभिनेत्री हिंदवी पाटील, हिऱ्याची हिरकणी यांच्या शुभहस्ते होणार असून प्रेक्षकांना मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. सदर फेस्टिवलमध्ये महिला बचत गटाचे स्टॉल, कृषीविषयक स्टॉल असे खरेदीसाठी एकशे वीस प्रकारचे स्टॉल असणार आहेत. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध सिने अभिनेत्री हिंदवी पाटील यांच्या शुभहस्ते या फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी अथर्व सदाबहार गाण्यांचा नजराणा सातारा म्युझिकल नाईट सातारा यांचा हा भव्य दिव्य कार्यक्रम असेल. तर त्याच दिवशी दुपारी चार वाजल्यापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर चालणार आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चार वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सायंकाळी सात वाजता सूर्यकांत चव्हाण संमोहन उपचार तज्ज्ञ यांचा हिप्नॉटिझ शो होईल व दुपारी चार वाजता विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्तींसाठी पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी राज्यस्तरीय खुल्या डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक सात हजार रुपये, तृतीय क्रमांक पाच हजार रुपये, चतुर्थ क्रमांक तीन हजार रुपये व पाचवे दोन हजार रुपये अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जादूगार शक्तिकुमार यांचं नेत्रदीपक जादूचे प्रयोग पाहावयास मिळतील. त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल. अशा पद्धतीने नियोजनबद्ध हे मोडनिंब फेस्टिवलचं आयोजन बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने करण्यात आलं आहे. पार्किंगसाठी स्वतंत्र सोय करण्यात आलेली आहे. या मोडनिंब फेस्टिवलचे ठिकाण अंजना नगर, मार्केट यार्ड, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे असणार आहे. नाव नोंदणी व स्टॉल बुकिंगसाठी अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याऐंशी बहात्तर झिरो तीन, शहाण्णव तेवीस एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव, नव्वद शहाण्णव पासष्ट अडोतीस अडोतीस, शहाऐंशी तेवीस त्र्याण्णव शेहेचाळीस बत्तीस, शहाण्णव पासष्ट एक्क्याऐंशी सव्वीस एकोणसाठ, अठ्ठ्याण्णव साठ पासष्ट पंचवीस एकोणपन्नास या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व मोडनिंब फेस्टिवलचे सर्वेसर्वा सुनील भाऊ ओहोळ यांनी केलेलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आणि मोडनिंब परिसरातील सर्व फेस्टिवल प्रेमींसाठी बहुजन सत्यशोधक संघ आयोजित मोडनिंब फेस्टिवलचं आयोजन दिनांक सतरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या दरम्यान हे फेस्टिवल होणार आहे. ह्या फेस्टिवलमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व या परिसरातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांनी मोठ्या संख्येने ह्या फेस्टिवलचा आनंद घ्यावा असे आव्हान आम्ही करत आहोत. सर्वांनी या फेस्टिवलसाठी यावं. आपल्या परिसराचा किंवा आपल्या तालुक्याचं जी काय प्रेक्षक वर्ग आहे, मोठमोठ्या शहरामध्ये फेस्टिवल भरवले जातात, गड्ड्याची यात्रा असेल, हे असेल, काही प्रेक्षक तिकडं जाऊ शकत नाही. त्यासाठी बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने हे फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या फेस्टिवलसाठी आपण या फेस्टिवलचा आनंद घ्यावा ही विनंती.